केवळ राजकीय सुडापोटी बडगुजर कुटुंबीय आणि त्यांच्या खंद्या समर्थकांना खोट्या केसेसमध्ये अडकविण्याचं षडयंत्र पोलिसांनी थांबवावं. राजकारण एका बाजूला राहू द्या, पण ते आमच्या घरापर्यंत आणू नका, अशी कळकळीची विनंती विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी म्हणजेच शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या अर्धांगिनी आणि ज्येष्ठ माजी नगरसेविका हर्षाताई बडगुजर यांनी केली आहे. माध्यमांशी बोलताना त्या खूपच भावनिक झाल्या आणि त्यांना अश्रूंना वाट मोकळी करून दिली. उद्धव ठाकरे यांचे कट्टर अनुयायी असल्यानं सुधाकर बडगुजर आणि त्यांच्या कुटुंबियांवर केवळ राजकीय आकसापोटी विविध यंत्रणांमार्फत त्रास देण्याचं काम सुरू आहे. सोमवारी सिडकोत बडगुजर यांच्या प्रचारार्थ महारॅली निघाली. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना हर्षाताई यांना रडूच कोसळलं होतं. मुलगा तसेच बडगुजर समर्थकांना नाहक त्रास देऊन तुरुंगाची वारी करण्यास भाग पाडलं जात असेल तर माऊलीला किती यातना होत असतील हेच हर्षाताई यांच्या संतापातून प्रतीत होत होतं. मला उचला, माझ्या कुटुंबियांनाही तसेच सुधा भाऊंच्या उरलेल्या सर्व खंद्या समर्थकांनाही उचला, असं त्या अश्रू ढाळून सांगत होत्या. यावेळी उपस्थित सर्वांचेही डोळे पाणावले होते. Disha news bureau, Nashik.